नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपण मटकी किंवा हुलगा दोन्ही पण कडधान्याला कसं जास्तीत जास्त हे आणू शकतो, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा.
मोड
यामध्ये दोन अशा ट्रिक सांगितल्या आहेत ज्यामुळे कोणत्याही कडधान्याला शंभर टक्के मोड येणार म्हणजे येणार आणि जास्तीचे मोड येणार.
तुमच्या
तर व्हिडिओ त्यामुळे शेवटपर्यंत पहा, थोडा पण स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला समजणार नाही. आता मी या ठिकाणी मटकी घेतली आहे. मटकी आणि हुलगा मला दोन्हीला पण मोड आणायचे होते, पण तुम्हाला आता मी मटकीला मोड आणून दाखवते. हुलग्याला पण शेवटी आलेले दिसतील तुम्हाला मोड. आता इथे पहिल्यांदा मटकी आपल्याला छान वॉश करून घ्यायची आहे. वॉश करायच्या आधी ती निवडून घ्यायची, त्यामध्ये जे काही एक्स्ट्रा एक्स्ट्राचे खडे वगैरे असतील ते सगळे काढायचे. इथे मी छान प्रकारे मटकी ही निवडून घेतली आहे.
आहे
त्यानंतरची दुसरी स्टेप तुम्हाला छान वॉश करून घ्यायची आहे. दोन तीन पाण्याने याला वॉश करा. आता मी छान वॉश करून घेतली आहे. आता यानंतर तिसरी स्टेप, आपल्याला थोडंसं नॉर्मल कोमट पाणी गॅसवर करायचं आहे आणि ते कोमट पाणीच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तिसरी स्टेप. दुसऱ्या आता यापुढे दोन अशा ट्रिक सांगणार आहे, तुमच्या कोणत्याही कडधान्याला मोड येणार म्हणजे येणार.
ज्यामुळे
आता बघा इथे मी ऑलमोस्ट जेवढं मला पाणी लागत आहे तेवढं मी घेतलं आहे.
थोडेसे असे
खराब झालेले मुगे किंवा आता मटकी आहे, मटकी वरती आलेले असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि परत आपल्याला त्यामध्ये गरमच पाणी म्हणजे कोमट पाणी टाकायचं आहे. जास्त गरम पण टाकू नका, नाहीतर तुमची मटकी इथे शिजली जाईल. आता तिसरी आणि महत्त्वाची स्टेप, तुमच्याकडे जर लोखंडी काही चमचा वगैरे असेल किंवा लोखंडी, आता माझ्याकडे हे लोखंडाचं नव्हतं, स्टीलचं होतं, कारण लोखंडाचं माझ्याकडे अवेलेबल नाही, तर लोखंडाची पक्कड वगैरे असेल तर ती आपल्याला यामध्ये फिरवायची आहे. यामुळे थोडंसं गरमाहट असा आतमध्ये बनला जातो आणि नंतर आपल्याला हाताने मस्तपैकी त्याला असं हात फिरवायचा आहे त्यामध्ये, यामुळे आपल्या हाताची ऊब त्यामध्ये जाते आणि आपल्या मटकीला छान कोंब येतात, छान मोड येतात. आता बघा इथे मी हाताने थोडंसं फिरवत आहे. आता ही मटकी आपल्याला सहा ते सात तास अशीच ठेवायची आहे भिजवत. तुम्ही रात्रभर पण ठेवू शकता, रात्रीचं संध्याकाळी असं करून रात्रभर पण ठेवू शकता किंवा दिवसा सकाळी करून संध्याकाळी पण तुम्ही मटकी पाण्याच्या बाहेर काढू शकता. आता मी इथून पाण्याच्या बाहेर काढली आहे मटकी. दोन तीन पाण्याने पहिल्यांदा वॉश करायची छान, त्या त्याला थोडंसं वरती फेस आलेला असतो आणि नंतर आपल्याला पाण्याच्या बाहेर काढायची ना, अशी आपली चाळण असते पुरणाची चाळण, तर त्यावर आपल्याला मटकी अशी टाकायची आहे. आता मी मटकी आणि हुलगा दोन्ही पण भिजवलं होतं, त्यामुळे दोन्ही पण साईडला साईडला असं टाकलं आहे. दोन्ही पण आता कसं ठेवायचं आहे आपल्याला तुम्हाला मी सांगते.
ते
खाली एक प्लेट घ्यायची. आता मी छान पसरट अशी प्लेट घेतली आहे, सुती असा नॅपकिन, आता माझ्याकडे पंचा होता तर पंचा असा टाकायचा आहे आणि त्यावर आपल्याला ही जी आपल्याला पुरणाची चाळण आहे त्यामध्ये कडधान्य ठेवले ते असे टाकायचे.
त्यावर
मग थोडंसं असं गरमा गरमाहट त्याला लागली पाहिजे, थोडीशी गरमी लागली पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही हे करायचं आहे. आणि जे काही एक्स्ट्राचं होतं ते असं वरती ठेवलं आहे मी, किंवा तुम्ही दुसरी स्टेप तुम्ही याला जे एक्स्ट्राचं आहे ते आतमध्ये पण असं कडधान्यावर असं टाकू शकता. आता मी तुम्हाला पुढे दाखवतेच, त्याप्रमाणे पण तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही याला सुती कापडामध्ये पण बांधून ठेवू शकता. आता मी वरतीच कडधान्यावरती एक्स्ट्राचं होतं पंचा तो टाकला आहे आणि वरून बंद असं काहीतरी झाकण किंवा आता मी इथे पण प्लेटच वापरली आहे. तर हे आपल्याला रात्रभर असं ठेवायचं आहे सहा ते सात तास. आता मी रात्रभर ठेवलं होतं आणि मग सकाळी बघा उठल्याच्या नंतर पाहते तर बघा किती छान असे मोड आलेले आहेत आणि यापेक्षा पण जास्त येऊ शकतात, थोडंसं जास्त वेळ ठेवलं तर.
आता इथे मला.
सकाळची भाजी करायची होती त्यामुळे मी लवकरच घेतलं आहे. तुम्ही सहा ते सात तास ठेवलं तर याच्यापेक्षा दुप्पट असे मोड तुमच्या मटकीला येऊ शकतात, पण मला लवकर भाजी करायची होती त्यामुळे मी लवकर केलं आहे. बघा आता खालून पण बऱ्यापैकी खालून पण मोड हे खाली आलेले आहेत आणि ते वरून तुम्ही अलगद काढू शकतात, एक पण मोड तुमचा तुटणार नाही आहे, माझी गॅरंटी. तर बघा आता हलक्या हाताने मी असं काढत आहे आणि तुम्ही किती पाहू शकता की किती छान मोड आलेले आहेत आपल्या मटकीला. यामुळे आपली मटकी खायला पण खूपच चविष्ट लागते. आता हुलग्याला पण तुम्ही पाहू शकतात, एकदा एका रात्रीमध्ये एका रात्रीमध्ये म्हणजे चार ते पाच तासामध्ये एवढे मोड आले, तर थोडं थोडं तुम्ही जास्त वेळ ठेवलं तर किती मोड येतील ना. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा पण हेल्पफुल वाटलं तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. एक लाईक केल्यामुळे मला खूपच जास्त मोटिवेशन मिळतं. मी असेच वेगवेगळे प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. अशी मोड आलेली मटकी जर तुम्ही खाल्ली तर आपल्या लहान मुलांना दिली तर म्हणजे त्यांच्या शरीरासाठी पण खूपच चांगली असते आणि एकदम पौष्टिक अशी असते. तुम्ही या मटकीची उसळ भाजी काहीही बनवू शकतात, एकदम चविष्ट लागते, कारण मोड आलेली मटकी ही चांगलीच असते शरीरासाठी. चला तर मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की सांगा मला. चला मग भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. चला बाय.